नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. नागपंचमी उत्साहात साजरी. नागपंचमी हा सण श्रावणातील शुक्ल पंचमीला साजरा केला जातो आणि खऱ्या अर्थाने या सणाने हिंदू धर्माचे सण सुरू होतात. भारत देश हा कृषीप्रधान देश असल्याने प्राणीमात्रावर विश्वास ठेवणारे शेतकरी असतात. शेतकरी हे नागाला देव मानतात, कारण कळत न कळत नागदेवताकडून शेतकऱ्यांना फायदा होत असतो. नागांच्या प्रजातीमुळे बेडकांचे आणि उंदरांचे प्रमाण योग्य ठेवण्यास मदत होते. तसेच या दिवशी कृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीतून सुरक्षित परत आल्याची कथा आहे. त्यामुळे देखील नागाची पूजा केली जाते. नागपंचमी हा सण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. कोकणात या दिवशी नैवेद्यासाठी मोदक व तांदूळ भाजून केलेल्या लाडूंचा प्रसाद म्हणून उपयोग केला जातो. सकाळी नागदेवतेची पूजा केली जाते. सायंकाळी कच्चे बच्चे नागदेवताला पाण्यामध्ये विसर्जन करतात. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.